तलाटी भरती पुन्हा घ्यावी तसेच टीसीएस आयबीपीएस या परीक्षा घेणाऱ्या कंपन्या बंद कराव्या या मागणीसाठी आज युवक दिनी युवक रस्त्यावर उतरले होते यावेळी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर स्पर्धा अभ्यास करणाऱ्या व डॉक्टर भरती तात्काळ काढा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली यावेळी मागण्यांचे फलक विद्यार्थ्यांनी आक्रोश केला यावेळी काँग्रेस नेत्या व आमदार यशोमती ठाकूर यांनी मोर्चाला पाठिंबा देत त्यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली तर युवक दिनी विद्यार्थी रस्त्यावर उतरले तर व पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना तर संविधानही खोटं वाटतं अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली ब्युरो रिपोर्ट अमरावती ब्रेकिंग

जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या साध्या मागण्यासार आमच्या या हरामखोर सरकारच्या सर तीन तीन लाख रुपयाच्या आहेत आणि आम्हाला सर एवढं असू आमची फक्त एक साधा फॉर्म भरायची फीज नऊशे रुपये आहे तर म्हणून मी सगळ्यांना पहिल्यांदा डॉक्टरजी आवले आणि हे आमची अकॅडमी आम्ही अमरावतीमधून या सरकारला या झोपलेल्या सरकारला हात जोडून विनंती करतो की पहिले जी तुम्ही जी हे जे दलाली सुरू केली आहे तलाठी भरतीची म्हणजे टी सी एस आणि आय बी पी एसची ती पहिले बंद करा आणि ती बंद करून या सगळ्या विद्यार्थ्यांची जी फीज आहे ती नऊशे रुपयावरून कमीत कमी दोनशे पंचवीस रुपये करा जर असं कला तरच तुमचं सरकार टिकू शकते नाहीतर मग तुम्ही काही करा सर तुमचं सरकार टिकणार नाही कारण दोन हजार रुपये देऊन तुम्हाला असं वाटते फक्त की तुम्ही मतदान विकत घेऊ शकता पण आता हा जो वर्ग आहे सगळा हा वर्ग शिकलेला आहे हा जागृत झालेला आहे आणि आता आम्ही अन्याय सहन करू शकणार नाही याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट ही आहे की आज जो पाहतो आपण बारा जानेवारी आहे म्हणजे काय आज युवक दिवस आहे आणि या युवक दिवशी जर एवढा मोठा युवक आज रस्त्यावर आहे हो फक्त भीक मागून राहायला की हराम खुरो, आता तरी जागे व्हा सगळं खा तुम्हाला वाटेल ते ते खा सिमेंट खा चारा घोटाळे करा घोडे खा पुरं गाव खा तलाठी सर तलाठी भरती जी आहे सर या तलाठी भरतीमध्ये खोळ असा झाला की दोनशे पैकी दोनशे चौदा मास भेटले सर आजपर्यंत याच्या बापाने दोनशे पैकी दोनशे चौदा मास भेटले नाही ना मलाही भेटले नाही आजपर्यंत सर म्हणून मला म्हणायचं आहे की दोनशे पैकी दोनशे चौदा मास आहेत दोनशे वीस मास आहे त्यानंतर दोनशे सहा मास आहे तर हे जे मास भेटले या सगळ्या धनी मनाच्या धनी लोकांना पहिले एका जागी बसवा त्यांना एक पेपर काढा एक कमिटी नेमा आणि त्या कमिटीनुसार पेपर चेक म्हणजे पेपर डिसाईड करा त्या पेपरमध्ये जर त्यांना एकशे ऐंशीपेक्षा एक जास्त मास भेटले तर आम्ही माघार घेऊ आणि आम्ही आमच्या मागण्या मान म्हणजे मान्य करणार नाही आम्ही घरी निघून जाऊ पण हे जे लोक आहेत धनी लोक आहे मनाचे अभ्यास करणारे लोक आहेत आम्ही पंधरा वर्षापासून अभ्यास करून आलो तर आम्ही ते भज भज खालने आलो त्याच्यामुळे मला म्हणायचं आहे की हे भरती सरसकट बंद झाली पाहिजे टी सी एस बिलकुल लागणार नाही एम पी एस सी अजूनही एक्झाम घ्यायला तयार आहे काही देवेंद्र फडणवीस सरांनी म्हटलं की आम्हाला पुरावे पाहिजे अख्खी पेपरबाजी झालेली आहे सगळीकडे पेपर फुटलेले आहे एवढं सगळं असूनही हे लोक त्या टी सी एस आणि आय बी पी एसचा जो ठेका दिला आहे तो ठेका कशासाठी नेमकं सरकारचे जवाई होय काय हा प्रश्न माझा पहिला आहे काय त्यांच्या मागण्या रास्त आहे सरकार इतकं अंधाधून कसं का काय काम करू शकतं बघा एक तर एम पी एस सीच्या परीक्षेला हजार रुपये फी केली ती फी कमी करायला हे लोक तयार नाही आहे तलाटी भरत्या केल्या त्याच्यामध्ये त्यांनी तो कारभार जो केलेला आहे तो गोंबळ गोंगळ करून ठेवलेला आहे त्या ऑनलाईन परीक्षा घेतात दोनशे रु दोनशे मार्काचा पेपर असतो विद्यार्थ्यांना जे काय त्यांनी नियम लावला तो दोनशे चौदा दोनशे बावीस असे मार्ग कसे मिळू शकतात आणि जो खरोखर कर अभ्यास करणारा आहे व्यक्ती त्याच्यासोबत जर अन्याय होत असेल तर पोरं रस्त्यावर नाही उतरणार तर मग काय करणार आहे आणि एवढी छोटी आता एवढे आय एस ऑफिसर्स आणि एवढे मोठे कॅबिनेटमध्ये बसता एवढा छोटा सेन्सिबली काम नाही करू शकत असं कसं असं कसं कोणत्या एजन्सीला काम देता एजन्सी बस त्यांचं एकच ठरलेलं आहे एजन्सी एजन्सी अरे काय त्या एजन्सी जी पद्धत होती त्या पद्धतीने जर परीक्षा घेतल्या असत्या हे सगळे पोरं कशासाठी एवढे नर्वस झाले असतं एक तर बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आज त्यांच्या परीक्षांमध्ये तुम्ही एवढा मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहे चिडचिड तर होणारच आहे ना आम्ही या लेकरांसोबत आहोत असं कसं हे लोक कमी करत नाही बघून घेतो काय आता इथं बघा युवक रस्त्यावर आहे आणि आजचं युवक दिन आहे आज 12 बारा जानेवारी आहे आणि त्या युवक दिनी लेकरांना रस्त्यावर उतरावं लागतंय त्यांच्या हक्कासाठी पंतप्रधान साहेबांचं सा काय म्हणणं त्यांना तर ते म्हणतात तेच खरं आहे असं वाटतं त्यांना तर संविधान पण खोटं वाटतं